स्वामी भक्तांनो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांनी पूर्ण करायला हवी. आज देवाची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हाच दैवी संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा. त्यामुळे तुम्ही जर सच्चे स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका, ही संधी तुम्ही गमावू नका. जीवनात सारखे रडत बसू नका, दुःखी राहू नका. फक्त स्वामी महाराजांकडे एवढीच प्रार्थना करा, हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस आणि त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, बाहेर काढतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर सुद्धा करतोस. हे स्वामी आई माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. फक्त तुम्ही ही एवढी स्वामींचरणी प्रार्थना करा आणि आपले कर्म चांगले ठेवा. तुमचा जर स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. माणसाचे विचार हे खूप महत्त्वाचे असतात. स्वामी महाराजांचे जर तुम्ही आचरण केले तुमच्या जीवनात तर नक्कीच तुमच्यासारखे सुखी ह्या आयुष्यात कोणी शोधून सुद्धा सापडणार नाहीत. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना तुम्ही जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगा आणि घरातही विश्वासू व्यक्ती नसेल तर ती आपल्या स्वामी माऊलींजवळ तुम्ही सांगा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी माऊली पूर्ण करणार. हा विश्वास तुम्हाला जर तुमच्या स्वामींवरती असेल तर लव्ह you स्वामी असे टाईप करा. संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणून त्याग करा, आत्मानंद मिळेल आणि आनंद सुद्धा. मीपणा सदैव तुम्ही दूर ठेवा. आपल्या पदरी विश्वास जपला तर कधीच अपयश येणार नाही. त्यामुळे तुम्ही एकमेकांवर विश्वास ठेवा. अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे मात्र नक्की. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडले जात नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात बाळा.
फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच. त्यामुळे तुम्ही वेळेला महत्त्व द्या. विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानंच बनवलेलं आहे बाळा. ह्या पूर्ण जगाचा करता धरता पालनहार मीच आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा अरे कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल तुम्ही गर्व बाळगू नका. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार हा नसायलाच पाहिजे. अहंकार हा सोडून द्यायला पाहिजे. अरे मी मी करणारे कित्येक येऊन गेले, राहिले ते फक्त आणि फक्त त्यांचे कर्म. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा करू नका. तुम्ही जर कर्म चांगले करत असाल तर सर्व काही तुम्हाला चांगलंच तुमच्या आयुष्यात होणार आहे. अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे, श्री स्वामी समर्थ आहे. आपला सर्व भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहतील, पण आपल्या कर्तव्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. अरे कुणावरही आंधळा विश्वास करू नकोस. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि एका व्यक्तीला तुम्ही शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा दुसऱ्याचं ऐका, पण आचरात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात तुम्ही आणू नका. अरे शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्व कर्मामुळे येत असतात. guru कृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते आणि त्या संकटातून आपण लवकर त्या आपली सुटका त्यातून होत असते. त्यामुळे कितीही मोठी संकटे आली तरी तू आपल्या गुरूंचीच म्हणजे स्वामी आईवरती विश्वास ठेव आणि खंबीरपणे एक एक पाऊल पुढे टाक. बघ तुला तुझ्या माऊलींची साथ मिळते की नाही. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझा लाडका भक्त असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
अरे, शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे. त्यामुळे तुम्ही सतत ईश्वराचे नामस्मरण करा, ईश्वराची भक्ती करा, ईश्वराचे ध्यान करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लक्षात ठेव बाळा, सामर्थ्य guru वचनात असते, साधन म्हणून वापरलेल्या वस्तूत नाही. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास सुद्धा पाहिजे. ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होते आणि अशा निर्मळ हृदयातच ईश्वर वास्तव्यासाठी येत असतात. त्यामुळे तुमचे हृदय हे निर्मळ आणि स्वच्छ ठेवा. स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, तारक मंत्र तुम्ही म्हणा, समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, नक्कीच प्रगती होणार. मीपणा सोडा, मोठे व्हाल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.